आणि निम्न ग्रामीण भागातील लोकांसाठी, विशेषतः महिलांसाठी हे रोजगाराचे महत्त्वाचे साधन तसेच उपजीविकाचे अविभाज्य भाग आहे. हातमाग क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी पारंपरिक व अपारंपरिक डिझाईनचे उत्कृष्ट कापड उत्पादन करणाऱ्या विणकरासाठी विविध स्तरावर स्पर्धा आयोजित करून बक्षीस देण्याची योजना नाईन्टीन सेव्हन्टी टू एकोणावीसशे बहात्तर पासून सुरुवात करण्यात आली होती. तेव्हा शासन निर्णयानुसार हजार रुपये, सहाशे, चारशे इतक्या रकमेचे देण्यात येत होते. तथापि दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार योजनाची पुनर्रचना करण्यात आली आहे. आज रोजी स्पर्धाकरिता पहिले, दुसरे, तिसरे बक्षीस अनुक्रमे पन्नास हजार, चाळीस हजार व तीस हजार इतके रकमेचे देण्यात येत आहे.
ठरलेले फैजल इस्तियाक कुरेशी यांना फैजल इस्तियाक कुरेशी यांना देखील मी मंचावर आमंत्रित करते. वाणाचा प्रकार पुनश्च एकदा हिमरू शॉल द्वितीय पारितोषिकाचे मानकरी ठरले आहेत. रोख रक्कम पंधरा हजार. आमंत्रित करते फैजल इस्तियाक कुरेशी यांना. राज्यस्तरीय पारंपरिक कापड स्पर्धा जी आयोजित करण्यात आली आहे त्यात हिमरू शॉल या वाणाच्या प्रकारात यांना द्वितीय पारितोषिक प्रदान करण्यात येत आहे. हिमरू शॉल, करवत काठी दुपट्टा आणि प्रशस्तीपत्र असं या संपूर्ण सत्काराचं स्वरूप आहे. खूप खूप अभिनंदन. हिमरू शॉल या अंतर्गत द्वितीय पुरस्कार यांना प्राप्त झालेला आहे. पौनीकर यांना इशिकाने मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. करवत काठी काठी साडी अंतर्गत तृतीय पुरस्काराच्या मानकरी ठरले आहे. रोख रक्कम दहा हजार, शाल आणि करवत काठी दुपट्टा देऊन आपण आणि प्रशस्तीपत्र देऊन हिचं कौतुक करतोय कुमारी इशिका धर्मेंद्र पौनीकर. यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की एकंदरीतच महिलांची पण भूमिका या अंतर्गत किती आहे. जसं मी मगाशी उल्लेख केला होता, बहात्तर टक्के महिला स्वतः हातमाग विणकर आहेत. त्यामुळे हम भारत की नारी है फूल नहीं चिंगारी है असं जे म्हणतो ते सार्थकी ठरतंय. प्रत्येक क्षेत्रात आपण आपला ठसा रोवलाय. आणि
उत्पादन झाले होते. त्या तुलनेत आज मार्च दोन हजार चोवीस अखेर महाराष्ट्रात सतरा हजार पाचशे एकवीस रेशीम शेतकरी अठरा हजार छेशे सात एकर क्षेत्रावर रेशीम उद्योग करतात व त्यांनी सत्तर लक्ष रेशीम अंडी पुंजाचे संगोपन करून चार हजार नऊशे तीन मेट्रिक टन कोष उत्पादन केले आहे.
वर्धा जिल्हा येथील तुती शेतकऱ्यांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले होते. गडचिरोली जिल्ह्याचे किशोर रामकृष्ण मेश्राम यांना टसर शेतकरी म्हणून हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय.
रक्कम अकरा हजार प्रदान करण्यात येते आहे. शाल, दुपट्टा आणि साडी या पुरस्कारांचं स्वरूप आहे. सपत्नीक हा पुरस्कार आपण इथे प्रदान करतोय. उल्लेखनीय कामगिरीबद्दल यांना हा रेशीम रत्न दोन हजार तेवीस पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत. रोख रक्कम पाच हजार, शाल, दुपट्टा आणि साडी, त्यासोबतच प्रशस्तीपत्र, सन्मानपत्र हे या पुरस्काराचं स्वरूप आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये दोन लक्ष अकरा हजार एवढं उत्पन्न त्यांनी मिळवलेलं आहे. त्यानंतर मी आमंत्रित करते चंद्रकांत डहाळे यांना.